नमस्कार सोलापूरकर, आता आपला नवीन स्टॉक आला आहे, फ्रेश स्टॉक आला एकदम. त्याच्यावर आपल्या फॉलोअरांसाठी स्पेशल ऑफर पण आणले. तर क्वालिटी एकदम जबरदस्त आला आहे. हे बघा, जूटमध्ये डबल पॉकेटिंगमध्ये कापड, फॅब्रिक क्वालिटी बघा साहेब, एक नंबर कापड आहे. 1000 रुपयाला चार आहे, 1000 रुपयाला चार. ब्रँडेड शर्ट आहे. कलर्स बघा त्याच्यात, हे कलर आहे. परत हे प्रिंटेडमध्ये डबल पॉकेट नवीन आलं आहे. फॅब्रिक क्वालिटी बघा साहेब तुम्ही फक्त, एक नंबर क्वालिटी आहे, एक नंबर कापड आहे. 1000 रुपयाला चार. हे लिमिटेड स्टॉक आहे, लिमिटेड ऑफर आहे. मॅक्झिमम 2 ते 3 दिवस स्टॉक लिमिटेड आहे. लवकरात लवकर या आणि हे लाभ आणि संधी आपल्या फॉलोअरांसाठी आहे स्पेशली. आणि आपल्या फॉलोअरांसाठी जे कमेंटमध्ये अपाची सोलापूर जे लिहिणार आणि जे कमेंटला जास्तीत जास्त लाईक असणार त्यांना हे ब्रँडेड शूज पण फ्रीमध्ये गिफ्टमध्ये भेटणार आहे. ब्रँडेड शूज, फॅब्रिक क्वालिटी बघा साहेब तुम्ही. ब्रँडेड शूज पण हे आपल्या फॉलोअरांसाठी असणार स्पेशल.